जेव्हा आपण व्यवसायाबद्दल बोलतो तेव्हा आपल्या डोक्यात काय येतं? वेग, कार्यक्षमता ह्याच गोष्टी येतात, बरोबर ना? पण एक अशी गोष्ट आहे ज्याकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि ती म्हणजे लवचिकता, म्हणजेच रेझिलियन्स. म्हणजे जेव्हा काही अडचण येते तेव्हा आपला व्यवसाय किती लवकर पुन्हा कामाला लागतो. आज आपण हेच पाहणार आहोत की कसं टॅली प्राईम 7.0 हे फक्त एक सॉफ्टवेअर अपडेट नाही, तर आपला व्यवसायाला आत्मनिर्भर बनवणारी एक मोठी क्रांती आहे. जरा विचार करा, महिन्याची 20 तारीख आहे, जीएसटी फायलिंगची गडबड सुरू आहे, सगळी टीम कामाला लागली आहे, प्रत्येक जण फोकसने काम करतोय आणि अचानक सगळं थांबतं. स्क्रीन फ्रीज होते, क्लिक करूनही काहीच उपयोग होत नाही. एका क्षणात सगळं काम ठप्प. आणि मग काय होतं? ताण वाढतो, फोन सुरू होतात, पार्टनरला फोन, टेक्निकल सपोर्टला फोन, पण वेळ तर थांबत नाही ना. प्रत्येक मिनिट महत्वाचा असतो. आणि हे नुकसान फक्त पैशांचं नसतं, तर आपल्या टीमच्या मनशांतीचं सुद्धा असतं. आतापर्यंत कसं व्हायचं? काही प्रॉब्लेम आला की ते एक ब्लॅक बॉक्स असायचं, म्हणजे एक असं कोडं जे फक्त टेक्निकल एक्सपर्ट सोडवू शकत होते. आपल्याला काहीच कळायचं नाही. पण आता हे सगळं बदलणार आहे. टॅली प्राईम रिलीज 7.0 मुळे ती ताकद, तो कंट्रोल परत आपल्या हातात येतोय. हे होणार कसं? तर याचं उत्तर आहे इंटिग्रेटेड ट्रबल शूटिंग एन्व्हायरमेंट. हे म्हणजे काहीतरी वेगळं बटन नाहीये, तर टॅली प्राईमच्या आतच एक हुशार डॉक्टर बसवलाय असं समजा. ही एक अशी सिस्टीम आहे जी स्वतःच समस्या शोधते आणि दुरुस्त करते, म्हणजे बाहेरच्या मदतीची गरजच नाही. ही जी आत्मनिर्भरता आहे ना, ती तीन गोष्टींवर टिकून आहे. तीन महत्वाचे स्तंभ. पहिला, विजिबिलिटी, म्हणजे प्रॉब्लेम काय आहे हे स्पष्टपणे दिसणं. दुसरा, सेल्फ हिलिंग, म्हणजे स्वतःला बरं करण्याची ताकद. आणि तिसरा, स्पीड, म्हणजे कामाचा वेग कायम राहणं. चला तर मग एक एक करून समजून घेऊया. चला पहिला स्तंभ बघूया, विजिबिलिटी. म्हणजे प्रॉब्लेम काय आहे हेच जर दिसलं नाही तर तो सोडवणार कसा, बरोबर? यासाठी आता आपल्याकडे एक कमांड सेंटर आहे. F1 help menu आता फक्त मदतीसाठी नाही, तर आपल्या सिस्टीमच्या आरोग्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक डॅशबोर्ड बनला आहे. इथे काय दिसतं? तर आपल्या सिस्टीमचा पूर्ण हेल्थ रिपोर्ट एका क्लिकवर. लायसन्स ॲक्टिव्ह आहे का, सर्व्हर कनेक्टेड आहे का, सगळं काही एका जागी. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? टॅली प्राईम 7.0 प्रॉब्लेम आल्यावर नाही, तर तो येण्याआधीच आपल्याला इशारा देतं. म्हणजे काम थांबायच्या आधीच आपण तयार असतो. हे अगदी तसंच आहे जसं आपल्या गाडीच्या इंजिनमध्ये एक मेकॅनिक कायम बसलेला आहे. तो 24 तास सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवतोय आणि काही गडबड दिसली की लगेच आपल्याला सांगतो. यामुळे जी शांतता मिळते ना, ती सगळ्यात महत्वाची आहे. बरं, प्रॉब्लेम येण्याआधी कळणं हे तर छानच आहे, पण समजा अचानक टॅली बंद पडलं, मग? आधी काय व्हायचं? आपण फक्त अंदाज लावत बसायचो की काय झालं असेल. पण आता अंदाज नाही, आता पुरावा मिळणार.
याचं नाव आहे इव्हेंट लॉग. हा आपल्या कामाचा जणू काही ब्लॅक बॉक्स रेकॉर्डर आहे. टॅली बंद पडण्याच्या एक सेकंड आधी नक्की काय झालं होतं? नेटवर्क गेलं होतं, मेमरी फुल झाली होती, अँटीव्हायरसने अडवलं होतं, याचं ठोस कारण आता आपल्याला कळणार आहे. म्हणजे आपण समस्येच्या मुळापर्यंत पोहोचू शकतो. चला, प्रॉब्लेमचं कारण तर कळालं, पण व्यवसायातलं सगळ्यात मोठं टेन्शन काय असतं? डेटा करप्शन, बरोबर? आपल्या इतक्या वर्षांचा डेटा, त्यात काही प्रॉब्लेम आला की भीती वाटते. आधी डेटा रिपेअर करणं म्हणजे एक मोठं आणि किचकट काम असायचं, पण आता तसं नाहीये. आता आला आहे झिरो कमांड रिपेअर. नावाप्रमाणेच शून्य कमांड्स. म्हणजे जर टॅलीला डेटामध्ये काही गडबड दिसली तर ते स्वतःच प्रॉब्लेम शोधणार, स्वतःच आपल्याला विचारणार, दुरुस्त करू का? आणि आपल्या फक्त एका क्लिकवर सगळं ओके. किती सोपं आणि सुरक्षित झालंय बघा हे. आता एक कॉमन प्रॉब्लेम. ऑफिसमध्ये अनेक लोक एकत्र टॅली वापरतायत आणि एक तक्रार नेहमी येते, अरे टॅली किती स्लो झालंय. मग सुरू होतं ब्लेम गेम. प्रॉब्लेम नेटवर्कचा आहे, कम्प्युटरचा आहे की सर्व्हरचा? हा गोंधळ आता संपला. यावर उपाय म्हणून आता एक नवीन कनेक्टिव्हिटी डायग्नोसिस टूल आहे. हे काय करतं तर सरळ सरळ सांगतं की प्रॉब्लेम कुठे आहे. ते क्लायंट आणि सर्व्हरमधलं कनेक्शन तपासतं आणि रिपोर्ट एकदम सोप्या भाषेत देतं, जसं की तुमच्या नेटवर्कचा स्पीड कमी आहे. विषय संपला, वादच नाही. ठीक आहे, आपण हे सगळे टेक्निकल फीचर्स तर बघितले, पण याचा आपल्या बिझनेसला काय फायदा? म्हणजे या सगळ्याचं खरं व्यावसायिक मूल्य काय आहे? हे फक्त काही टूल्स नाहीत, यामागे एक मोठी बिझनेस स्ट्रॅटेजी आहे. एक गोष्ट अगदी सरळ आहे. डाऊनटाईम म्हणजे थेट पैशांचं नुकसान. जेव्हा आपली सिस्टीम बंद असते तेव्हा बिलिंग बंद होतं, काम बंद होतं, निर्णय घेणं बंद होतं, सगळं काही थांबतं. आणि टेक्निकल सपोर्टची वाट बघण्यात गेलेला प्रत्येक तास आपल्या नफ्यातून कमी होत असतो. आणि हे फक्त पैशांबद्दल नाहीये. विचार करा, टीमवरचा स्ट्रेस, कामात येणारा अडथळा, डेडलाईन चुकण्याचा धोका, ही एक छुपी किंमत आहे जी आपण नकळतपणे मोजत असतो. पण चांगली बातमी ही आहे की आता हे थांबवता येईल. तर मग या सगळ्यामुळे फरक किती पडतो? आकडा आहे का? तब्बल 90%. हो, आपल्या कामातले 90% टेक्निकल प्रॉब्लेम्स आता आपली टीम स्वतःच काही मिनिटांत सोडवू शकते. विचार करा, 90%. हे फक्त एक फीचर नाही, हे स्वातंत्र्य आहे, ही आत्मनिर्भरता आहे. यामुळे काय होतं तर टॅली प्राईम फक्त एक accounting सॉफ्टवेअर राहत नाही, ते आपल्या बिझनेसचा एक असा पार्टनर बनतं जो स्वतःची काळजी स्वतः घेऊ शकतो. आणि याचा शेवटचा सगळ्यात मोठा फायदा काय? याचा परिणाम म्हणजे तीन गोष्टी मिळतात. एक, बाहेरच्या सपोर्टवरचं अवलंबित्व संपतं, म्हणजे खरं स्वातंत्र्य. दोन, छोट्या मोठ्या अडचणींनी आपलं काम थांबत नाही, म्हणजे लवचिकता, रेझिलियन्स. आणि तीन, जे सगळ्यात महत्त्वाचे आहे, मनशांती. कारण आता आपल्याला माहीत आहे, काहीही झालं तरी उपाय आपल्याच हातात आहे. तर हे आहे कामाच्या नव्या पद्धतीचं युग, जिथे आपलं काम कधीच थांबत नाही. अविरत प्रगतीच्या या युगात टॅली प्राईम 7.0 मध्ये तुमचं स्वागत आहे. हे फक्त एक अपग्रेड नाही, ही आपल्या व्यवसायासाठी आत्मनिर्भर होण्याची एक मोठी संधी आहे.
जाता जाता फक्त एक प्रश्न स्वतःला विचारा. उद्या अचानक काही तांत्रिक अडचण आली तर आपला व्यवसाय त्यासाठी तयार आहे का? ती तयारी आणि ती ताकद म्हणजेच tallyprime 7.0. नक्की विचार करा. धन्यवाद.